सो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आता एका नवीन ब्लॉगमध्ये. गाईस, तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आहे भंडारा आहे, म्हणजे आमच्या मंदिर आहे ना संतोषी माता मंदिर, तिथं आज भंडारा आहे. तर तिथं चालू आहे. आता आम्ही लेट उठलो कारण की रात्री आम्ही 3 का 4 वाजेपर्यंत आम्ही फुगे लावत होतो. तर रात्री झोप पण पुरी झाली नाही, म्हणजे 11 वाजता उठलो तरी पण. तर आता बघू काय होतं, कसं दाखवतो तुम्हाला ब्लॉग. गाईज, आता आम्ही चाललेलो आहे सांगोड्याला आलेलो आहे, म्हणजे आता आता कोंडीमध्ये आहे. तर आता आलेलो आम्ही भांडी घ्यायला. कुठं आलेलो आलो आपण भांडी घ्यायला? कुठं आलेलो, कुठं आलेलो आहे गाईज? तर इथं सांगोड्याला आहे कुठे तरी, तर इथं भांडी घ्यायला आलेलो आहे. बघू आता पोचलो होतं सांगोड्याला, पोचली इथं पोचलो पोचलो गाईज. तर इथं असं भांडी घ्यायची आम्हाला इथं. बघू आता इथं तिकडे जायला लागलो पुढं, इथे इथे घर इथे विचारायला लागेल, नंतर पुढे विचारू आपण, बघू कुठं जायचं कसं काय. तर तुम्ही आता फक्त ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जो कोणी नवीन असेल त्यांनी पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता बघू भांडी बिंडी घेतो कशी हात हे म्हणजे टाटा बिटा घेतात बोलतो, आणि कॅटरिंगचा सामान आहे ना तो सर्व घ्यायचा आहे. बघू आता कसं काय. तर आता टाटा भरायला घेतलेला आणि काय विषय झाला माहिती का, तर आमच्याकडे टाटा ठेवला इथं, यो यो घेतलेला यो. तर तिथं आम्हाला जागा नसती झाली. अजून एक आमच्या थोडे माणूस आहे तो भांडेवाला आहे ना, त्याला ते गाडी पंक्चर आहे असा काही विषय आहे. तर आता आम्ही टाटा आहे ना याच्यावरून वापस काढायला गेले, तिथं भरली टाटा आणि याच्यामधून आता वापस टाकायला गेले तिथं. बघा या इथं ठेवावं लागेल, तशी जागा होईल ना आम्हाला, ते जागा नाही होणार. हे झाली ना मिट्टू, तर झालेली आहेत बघा, इथं अशी ठेवली आहेत भांडी. बघू कसा जागा काय जागा होणार आहे का नाही होणार आहे ते पण माहीत नाही. बघू असे ठेवले असे भांडे बघा, सांगोड्याला आलं तर भांडे.
लांब जाऊन बसा तुम्ही, उभे राहा. दिशो महासुराः योधे चामरचंद्र महासुराः अयुत महानो पंचशतोजनी नियोधे रसरूप महासुराः आयुतारं शतजोड भास्करे गजवती सहस्रो किरणी परिवारिताः वृत्रधरं कोट्यचे युद्धे तस्मिन् युद्धे पिडालक्ष्योतरं पंचशत्रुतारितैः योधे संयुतरतनं परिवर्तन तत्र शरत्नगिरोरुताः योधे संयुत सहस्र महासुरा कोटि कोटि सहस्र नंदिना.
काय करते, काय करते, काय करते, काय काय <laughs> तुला काय?
अरे ब्लॉग बनवतात.
करत होता, कसा करत होता? काय नीट सांग ना, काय बोलत होता अरे, काय बोलत होता ह्यो?
बोल ना तोंडाशी.
कसा? अरे मी असं असं मग कसे भटांगा पडा जातो.
Guys, welcome to my new channel.
ते मी बनवला आणि ते ना मी बनवलं.
ते बाबा काम पाहिजे मी बोल.
हॅलो गाईस,
सो गाईस, आता आमचा एक न्यू ब्लॉगर तयार होत आहे, त्याचं नाव आहे गिट्टू. बोलते आता काय योग्य मोबाईल बद्दल धरतं माझ्या माझ्या हातामध्ये मोबाईल दे. तिथं तिने कॅमेरा दिला हा, असा. काय बोलशील आता? तुम्ही चांगला ना माझ्यावर माझ्यावर काय बोलशील मग? बोल ना आता.
तू
माझ्यावर सांगताना बोलत नाही.
अरे ब्लॉग बनवता.
बोल ना. बोंबील चोट्टा आहे रे तू.
हे बॉम्बे
हात हात.
मग तू काय बोला बोलता माझ्या मोबाईल दे मग नाही का? मग नाही बोलत, मग बंद करी ना मी.
आलूला बोलत.
आरू बोल रे.
Hi guys.
बघ तू बी बोल मग तू.
हाय गाईस.
आहे गाईस, पुढं तर बोल. आज काय आपली तर आपली तर काय आज
पहिला आलूला बोला सांग
बोल भंडारे.
काय?
भंडारा.
हा, मग काय बोल ना आता. काय काहीच नाही बोलत तू.
बोल सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा, हा, कमेंट का, शेअर का, शेअर पण करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब.
हा.
पोऱ्या गाडी चालवा शिकला, शिकला रे पोऱ्या, गाडी चालवायला शिकला रे. विषय टर्न मारता येत नाही आता हातावर धरून. पोऱ्या गाडी चालवायला शिकला.
तर आता बघा हे आरू आहे आणि आरूच्या सायकलला हार घालायचे. रात्री किती 11 वाजले आणि तरी यांनी सायकल धुले का? पण कवा धुले? मागली तर वाटतं सायकल धुली पण नाही यांनी. कसा आहे आरू तू पिन यो भोंगा. ए, तू जा रे, जा पेट्रोल घेऊन ये, जा जा जा.
थांब ना, मी येता.
हे किती आणशील?
1 लिटर चांगले ना त्याला. ते गाईज बघा हार घालतात कसा.
आला पटकन.
सो गाईस तर तुम्हाला एक सांगायचं होतं का दुपारपासून आहे ना ब्लॉग चालू करा टाईमच नव्हता. म्हणजे दुपारपासून ब्लॉग चालू नाही केला, कारण की का माहिती आहे का, तर मी ब्लॉग कंटिन्यू ठेवणार होतो, कारण विकसित झाला. सो गाईस, तर आम्ही तिथं वायरिंगचं एक काम करत होतो, तर तिथं मिट्टू आणि मी होतो. आम्हाला दोघांना डायरेक्ट करंट लागला एकदम बेकारवाला. तर काय आज किती 2:30 का 3 वाजता दुपारी करंट लागला आमच्या. तर गाईज आम्ही घरात राहिलो, तो काम पण सोडला तसाच. मिट्टूने काहीतरी पूर्ण केला, चिकन पट्ट्या लावला तसा पूर्ण केला. काय आत्ता ब्लॉग कंटिन्यू करतो. आरती बिरती सर्व झाले, आम्ही जेवलो पण आता. तर आता इथं सायकलला होतो, तर मला आता आठवण आली का ब्लॉग चालू करायचा होता, कंटिन्यू करायचा होता.
आपली गाडी जा गाडी.
हां हां, मिट्टूची गाडी. तर गाईज गाडी धुवायला गेलो. आज पहिल्यांदा मी गाडी चालवली. आपल्या थंबनेलला तर त्याच राहणार आहे का. Finally गाईज मी गाडी चालवली. बघ अशी गाडी आहे, पूर्ण नवीन दिसते. नारळ कोणी भरले हो? नारळ कोणी भरले रे? अरे तर खतरनाक गावले. अरे बाबा बाबा, हे डायमंड आहे नुसते.
खतरनाक. तर गाईस बघा कशी.
कितीचा?
अरे हारलाय माग आहे 500 रुपयाचा. किती रुपयाचा हार? हार किती रुपयाचा भेटतो? हार किती रुपयाचा येऊ? हार किती?
350.
काय बोलशील ना, काय नाही 350 रे, 200 रुपयाचा वाटतं.
50 ला आहे रे, 50.
200 रुपयाचा, 200 रुपयाचा ठीक आहे, जास्त काही नाही. 200 रुपयाचा, 200 रुपयाचा ठीक आहे, जास्त काही नाही, काही काही जास्त काही नाही. तो घे पाट चाललेले पेट्रोल घेऊन. तर काही चालला ब्लॉक कर.
ऐकली आरूला.
तर आता आज सायकलला हार तर लावला आम्ही आणि नारळ विसरलेलो. तर नारळ, नारळ घे, नारळ घे. आता आलो नारळ फोडणार आहे. यो बुरे बघा, बुऱ्या पाणी तर उरत त्याच्यावर.
अरे
अरे जे अंगावर कुठं उरत आहे तिथं आणि ते राहून आता. पण सायकलला धुली नाही का? सायकल थोडी पण धुली नाही, तुम्ही बघितलं असेल.
ओय धुले काय बघितलं नाही असं.
काय कवा धुले?
याने पण धुले.
थोडीसा पाणी मारमार केला असेल, थोडीसा पाणी मारमार.
नाही, अख्खी घसलो टायर.
हा अख्खा चकाचक यो पण यो अख्खा गजलेला चकाचक घसला.
काय काय बोलते ना, काय नाही तू पण. हा मग तो काही नवीन धुवून नवीन झाला, धुवून नवीन झाला.
मग
काय बोलते ना, काय नाही रे तू पण. काहीच बघा सायकलला काहीच धुली नाही, काहीच नाही बा. हार नारळ नाही, पडला तर पडला, जाऊन दे.
अरे तो नारळ पडला.
पडला तर पडला. काय बुऱ्या, काय बुऱ्या, पडला तर पडला, जाऊन दे.
अरे तो नारळ पडला तुझी केर.
नारळ नारळ पडला, नारळ पडला, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
यो बुऱ्याने.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.